नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा M P S C library या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या M P S C library या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक विशेष व्हिडिओ ज्याचे नाव आहे टॉप फिफ्टी सरकारी योजना आणि त्यांची उद्दिष्टे. या योजना आपल्याला वेगवेगळ्या परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त आहेत, कारण आपल्याला योजनांची नावे, त्यांच्या तारखा तसेच त्यांची उद्दिष्टे अशा सर्वच गोष्टी आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्या जातात. तर आता कोणताही उशीर न करता सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत सामुदायिक विकास कार्यक्रम. या योजनेची सुरुवात दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न या दिवशी झाली आणि याचे उद्दिष्ट होते ग्रामीण लोकांचे जीवनमान सुधारणे. त्यानंतरची योजना आहे Development of Women and Children in Rural Areas म्हणजेच D W C R A. ही योजना एकोणीसशे ब्याऐंशी साली सुरू झाली आणि याचे उद्दिष्ट होते ग्रामीण भागातील महिला व मुलांचा विकास करणे. त्यानंतरची योजना आहे इंदिरा आवास योजना. ही योजना एकोणीसशे पंच्याऐंशी साली सुरू झाली. एस सी एस टी व बी पी एल या कुटुंबांना घरकुल प्रदान करणे हे या योजनेमागचे उद्दिष्ट होते. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना म्हणजेच मिड डे मील योजना. ही योजना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव या दिवशी सुरू झाली. पहिली ते आठवी वर्गातील विद्यार्थ्यांना पौष्टिक भोजन देणे हे या योजनेचे उद्दिष्ट होते. स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना. ही योजना एक डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव या दिवशी या दिवशी सुरू करण्यात आली. शहरी बेरोजगार व गरिबांना रोजगार उपलब्ध करून देणे हे या योजनेमागचे उद्दिष्ट होते. त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड के सी सी योजना. ही योजना एक ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या महिन्यामध्ये सुरू करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते शेतकऱ्यांना सुलभ दराने कर्ज उपलब्ध करून देणे. त्यानंतरची योजना आहे सुवर्ण जयंती ग्रामीण स्वयंरोजगार योजना. ही योजना एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते बी पी एल कुटुंबांना ग्रामीण स्वयंरोजगारासाठी मदत करणे. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना. ही योजना दोन हजार साली सुरू करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते पाचशे किंवा अधिक लोकसंख्या असलेल्या गावांना रस्त्याने जोडणे. त्यानंतरची योजना आहे अंत्योदय अन्न योजना. ही योजना पंचवीस डिसेंबर दोन हजार या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते गरिबातील गरा गरिबातील गरिबांना म्हणजेच खूप अंत्योदय अशा गरिबांना पस्तीस किलो अन्नधान्य पुरवणे. त्यानंतरची अतिशय महत्त्वप महत्त्वपूर्ण अशी योजना आहे सर्व शिक्षा अभियान. ही योजना दोन हजार एक साली सुरू करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे.
त्यानंतरची योजना आहे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान म्हणजेच नॅशनल रुरल हेल्थ मिशन. ही योजना बारा एप्रिल दोन हजार पाच या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेचं उद्दिष्ट होतं ग्रामीण आरोग्य सेवांमध्ये सुधारणा. त्यानंतरची योजना आहे भारत निर्माण योजना. ही योजना सोळा डिसेंबर दोन हजार पाच या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते ग्रामीण पायाभूत सुविधा सुधारणे म्हणजेच सिंचन, रस्ते, वीज अशा बेसिक सुविधा सुधारणे हे यामागचे उद्दिष्ट होते. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची योजना आहे मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी नरेगा योजना. ही योजना दोन फेब्रुवारी दोन हजार सहा या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते ग्रामीण बेरोजगारांना हमीशीर रोजगार उपल प्रदान करणे. त्यानंतरची योजना आहे आम आदमी विमा योजना. ही योजना दोन ऑक्टोबर दोन हजार सात या दिवशी सुरू करण्यात आली. या योजनेचे उद्दिष्ट होते असंघटित कामगारांसाठी विमा संरक्षण देणे. त्यानंतरची योजना आहे राष्ट्रीय ग्रामीण विमा योजना. या योजनेचा सुरुवात ही एक एप्रिल दोन हजार आठ या दिवशी झाली. या योजनेचे उद्दिष्ट होते बी पी एल कुटुंबांना हा तीस हजार रुपयेपर्यंतचा आरोग्य विमा प्रदान करणे. त्यानंतरची खूप महत्त्वाची आणि मोदी सरकारच्या काळातील पहिली योजना म्हणजे प्रधानमंत्री जनधन योजना. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा या दिवशी ही योजना सुरुवात सुरुवात करण्यात आली. गरिबांना बँक खाते उघडण्याची सुविधा प्रदान करणे हे या योजनेमागचे उद्दिष्ट होते. त्यानंतरची योजना आहे मेक इन इंडिया. या योजनेला सुरुवात पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा या दिवशी झाली आणि याचे उद्दिष्ट होते भारताला उत्पादन केंद्र बनवणे. त्यानंतरची महत्त्वाची योजना आहे स्वच्छ भारत मिशन. या योजनेची सुरुवात दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा या दिवशी करण्यात आली आणि दोन हजार दोन ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपर्यंत ओ डी एफ म्हणजेच हागणदारी मुक्त देश बनवणे हे यामागचे उद्दिष्ट होते. त्यानंतरची योजना आहे मिशन इंद्रधनुष्य. या योजनेची सुरुवात पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा या दिवशी करण्यात आली आणि याचे उद्दिष्ट होते गर्भवती महिला व बालकांना मोफत लसीकरण देणे. त्यानंतरची योजना आहे बेटी बचाव बेटी पढाओ योजना. या योजनेची सुरुवात बावीस जानेवारी दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते स्त्री भ्रूण हत्या थांबवणे व मुलींना शिक्षण देणे. त्यानंतरची योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. बावीस जानेवारी दोन हजार पंधरा या दिवशी ही योजना सुरुवात करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते मुलींसाठी लहान बचत खाते उघडणे. त्यानंतरची योजना आहे मृदा आरोग्य कार्ड योजना. या योजनेची सुरुवात एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते शेतकऱ्यांना मातीनुसार कार्ड देणे. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना.
प्रधानमंत्री मुद्रा योजनेची सुरुवात आठ एप्रिल दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते सूक्ष्म लघु उद्योगांसाठी कर्ज सुविधा उपलब्ध करून देणे. त्यानंतरची योजना आहे अटल पेन्शन योजना. ही योजना नऊ मे दोन हजार पंधरा या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते असंघटित क्षेत्रातील कामगारांना निवृत्तीनंतर पेन्शन देणे. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. या योजनेची सुरुवात देखील नऊ मे दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते अपघात मृत्यूसाठी दोन लाख रुपयापर्यंतचा विमा प्रदान करणे. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. या योजनेची सुरुवात देखील नऊ मे दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते सामान्य मृत्यूसाठी दोन लाख रुपयांपर्यंतचा विमा प्रदान करणे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, नऊ मे दोन हजार पंधरा या एकाच दिवशी तीन योजनांची सुरुवात झालेली आहे. अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. या तीनही योजनांबद्दल आपल्याला वेळोवेळी प्रश्न विचारलेले आहेत. पुढच्या योजनेकडे वळूया. स्मार्ट सिटी योजना. या योजनेची सुरुवात पंचवीस जून दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि याचे उद्दिष्ट होते शंभर स्मार्ट शहरांचा विकास करणे. त्यानंतरचे मिशन आहे हृदय मिशन. हे मिशन एकवीस जून दोन हजार पंधरा या दिवशी सुरू करण्यात आले आणि या मिशन अंतर्गत विविध शहरांचे शहरी वारसा जतन करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. त्यानंतरची महत्त्वाची योजना आहे प्रधानमंत्री शहरी आवास योजना. या योजनेला सुरुवात पंचवीस जून दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते गरीब शहरी कुटुंबांना पक्की घरे देणे. त्यानंतरची कृषी क्षेत्राशी निगडीत महत्त्वाची योजना आहे प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना. या योजनेची सुरुवात एक जुलै दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते सूक्ष्म सिंचनाची सुविधा प्रदान करणे. पुढच्या योजनेकडे वळूया. डिजिटल इंडिया. या योजनेची सुरुवात एक जुलै दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते भारताला डिजिटलदृष्ट्या सक्षम समाज बनवणे. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना. या योजनेची सुरुवात पंधरा जुलै दोन हजार पंधरा या दिवशी करण्यात आली आणि याचे उद्दिष्ट होते तरुणांना प्रशिक्षण आणि प्रमाणीकरण देऊन कौशल्य विकास करण्यास प्रोत्साहन देणे. त्यानंतरची योजना आहे स्टार्टअप इंडिया आणि या योजनेची सुरुवात ही सोळा जानेवारी दोन हजार सोळा या दिवशी करण्यात आली आणि याचे उद्दिष्ट होते नव उद्यमांना चालना देणे. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. या योजनेची सुरुवात अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळा या दिवशी करण्यात आली आणि याचे उद्दिष्ट होते शेतकऱ्यांचे पीक उत्पादन खर्चाचे विमा प्रदान करणे.
त्यानंतरची योजना आहे स्टँडअप योजना. या योजनेची सुरुवात ही पाच एप्रिल दोन हजार सोळा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेचे उद्दिष्ट होते एस सी एस टी आणि महिलांना उद्यमासाठी प्रोत्साहन देणे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, स्टार्टअप इंडिया ही सोळा जानेवारी दोन हजार सोळा या दिवशी सुरू करण्यात आलेली आहे, तर स्टँडअप योजना ही पाच एप्रिल दोन हजार सोळा या दिवशी सुरू करण्यात आलेली आहे. आणि स्टँडअप योजनेचे उद्दिष्ट हे फक्त एस सी एस टी एवढ्यापुरते मर्यादित नसून तर महिलांना देखील उद्यमासाठी प्रोत्साहन देणे हे देखील याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढची आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशी योजना म्हणजे उज्ज्वला योजना. या उज्ज्वला योजनेची सुरुवात एक मे दोन हजार सोळा या दिवशी करण्यात आली. या योजनेअंतर्गत बी पी एल महिलांना मोफत गॅस कनेक्शन देणे हे उद्दिष्ट होते. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना. ही योजना वीस नोव्हेंबर दोन हजार सोळा या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत ग्रामीण बी पी एल कुटुंबांना पक्की घरे देणे हे यामागचे उद्दिष्ट होते. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना P M G K Y. या योजनेची सुरुवात सतरा डिसेंबर दोन हजार सोळा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत नागरिकांना त्यांचे बेहिशेबी उत्पन्न आणि मालमत्ता घोषित करण्याची संधी देणे हे होते. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना म्हणजेच P W M V Y. या योजनेची सुरुवात एक जानेवारी दोन हजार सतरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांना त्यांच्या पौष्टिक गरजांसाठी आर्थिक मदत प्रदान करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. प्रधानमंत्री सहज बिजली हर घर योजना. या योजनेची सुरुवात पंचवीस सप्टेंबर दोन हजार सतरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत घराघरात वीज जोडणी उपलब्ध करून देणे हे यामागचे उद्दिष्ट होते. पुढची योजना आहे भारतमाला योजना. या योजनेची सुरुवात ऑक्टोबर दोन हजार सतरा या दिवशी करण्यात आली आणि याचे उद्दिष्ट होते देशभरामध्ये रस्ते नेटवर्क वाढवणे. त्यानंतरची योजना आहे आयुष्मान भारत. या योजनेची सुरुवात तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा या दिवशी करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक गरीब कुटुंबाला पाच लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा प्रदान करणे हे यामागचे उद्दिष्ट होते. पुढची महत्त्वाची कृषी क्षेत्राशी निगडीत योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत देणे हे अपेक्षित होते आणि ही योजना चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आली. त्यानंतरची योजना आहे जलजीवन मिशन. ही योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीसपर्यंत सर्व ग्रामीण घरांना नळाच्या जोडणीद्वारे सुरक्षित आणि पुरेसे पिण्याचे पाणी पुरवणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. त्यानंतरची महत्त्वपूर्ण अशी योजना म्हणजे स्वामित्व योजना. ही योजना चोवीस एप्रिल दोन हजार वीस या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत मालमत्तेचे डिजिटल हक्क व दस्तऐवजीकरण करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री स्वनिधी योजना. ही योजना एक जून दोन हजार वीस या दिवशी सुरू करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत रस्त्यावरील विक्रेत्यांसाठी एक सूक्ष्म क्रेडिट योजना आखण्यात आली.
त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. ही योजना दहा सप्टेंबर दोन हजार वीस या दिवशी सुरू करण्यात आली. मत्स्य व्यवसाय क्षेत्राचा विकास आणि मत्स्य उत्पादन वाढवणे हे याचे उद्दिष्ट होते. त्यानंतरची योजना आहे पी एम श्री स्कूल योजना. ही योजना पाच सप्टेंबर दोन हजार बावीस या दिवशी म्हणजे शिक्षक दिनाच्या दिवशी सुरू करण्यात आली आणि देशभर चौदा हजार पाचशे आधुनिक मॉडेल शाळा उभारणे हे यामागचे उद्दिष्ट होते. प्र पंतप्रधान विश्वकर्मा योजना. ही योजना सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस या दिवशी सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत कारागिरांना आणि हस्तकलाकारांना कौशल्य विकास, कर्ज आणि विपणन सहाय्य पुरवणे हे यामागचे उद्दिष्ट होते. आणि शेवटची योजना आहे प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. या योजनेची सुरुवात तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी सुरू करण्यात आली आणि रूफटॉप सोलर योजना ही या अंतर्गत सुरू करण्यात येते आणि रूफटॉप सोलर योजनेची अतिशय महत्त्वाची अशी ही योजना आहे आणि रिसेंटची ही योजना असल्यामुळे रिसेंटच्या काही परीक्षांमध्ये ही विचारली देखील जाऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या सरकारी योजना आणि त्यांची महत्त्वाच्या तारखा आणि त्यांची काही महत्त्वाचे उद्दिष्टे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये या सर्व योजना हंड्रेड पर्सेंट विचारल्या जाऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ आता पुन्हा पुन्हा एकदा तुम्ही जरूर पहा, कारण याचा तुम्हाला नक्कीच वेळोवेळी फायदा होईल. तर अशाच अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आपल्या M P S C library या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.